तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पण मी एवढंच या निमित्तानं म्हणेल की कालची सुनामी झाली, अनेक मोठमोठे भूकंप होणं बाकी आहे आणि येणाऱ्या या महिन्याभराच्या काळामध्ये चांगले भूकंप झालेले दिसतील. त्यांना अनेक पक्ष होते, अनेक मोठमोठे पक्ष होते, त्या पक्षाची का निवड त्यांनी केली नाही? लगेच त्याचा अर्थ तसं काढणं उचित होणार नाही. परंतु काय सांगावं, कोणी आणखीन pandharpur तालुक्यातले प्रेमात पडले तर उद्या माप एक दोन चार महिने दोन चार दहा पंधरा दिवसामध्ये आणखीन काही तसं प्रेमात पडलेला तुम्हाला एखादा दिसतो.
घडू शकते. नेता दिसेल.
काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत प्रवेश. आगामी काळात पंढरपुरातील बडा नेत्यांचा पक्षप्रवेश पाहायला मिळणार, महेशनाना साठे. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वेध लागले आहेत व तशा वरिष्ठ पातळीवरून हालचालीही पाहायला मिळत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या हालचाली सुरू असल्यानेच आता राज्यभरात राजकीय उलथापालथही पाहायला मिळत आहे. महायुतीची सत्ता आल्यानंतर काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस व उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अनेक राजकीय धक्के बसत आहेत. महाविकास आघाडीच्या तीन पक्षातून अनेक बडे नेते सोडून वेगळी वाट धरत आहेत. त्यानंतर आता सोलापुरात देखील काँग्रेस पक्षाला पुन्हा मोठा धक्का बसला आहे. माजी गृहराज्य मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेनेचे धनुष्य बाण हाती घेणार आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची भेट घेतली होती. याप्रसंगी शिवसेनेचे नेते महेश साठे, महिला आघाडीच्या अनंता माळगे हे उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना पन्नास वर्षात जी विकास कामे होत नाहीत ती कामे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळात तीन वर्षात होतात, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचे मत व्यक्त केले आहे. दरम्यान मे एकतीस रोजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत अक्कलकोट येथे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा भव्य पक्ष प्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पन्नास वर्षे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेनेत पक्षप्रवेश राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत होणार. यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेची मोठी ताकद वाढणार आहे. आगामी काळात पंढरपुरातील बडा नेत्यांचा पक्षप्रवेश झालेला पाहायला मिळणार असून जिल्ह्यात अनेक राजकीय धक्के पाहायला मिळणार असल्याचे शिवसेना नेते महेश साठे.
जवळ आल्या तसंही तुम्ही सुद्धा आपलं चांगलं आपलं काम करतायत आणि मोठं पक्षवाढीसाठी तुम्ही प्रयत्न करत आहात. आणि कालच एक काँग्रेसचे माजी मंत्री म्हेत्रे साहेब, माजी गृह राज्यमंत्री यांना तुम्ही पक्षात घेण्यासाठी तुम्ही आणलेलं आहे, पक्षात प्रवेश करणार आहात तुम्ही त्यांचा, काय सांगू शकाल त्याबद्दल?
शेवटी आपण ज्या पक्षाचे कार्यकर्ते आहोत त्या पक्षाचं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे.
आम्ही बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांचे विचार आणि शिकवणीनं त्या ठिकाणी पक्षामध्ये आम्ही काम करतो आहे. आणि आमची प्रेरणा हे माननीय महाराष्ट्राचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेरणेनं आम्ही त्या ठिकाणी पक्षामध्ये एक काम करण्याची आमच्या मनामध्ये ऊर्जा आहे. आणि आज आमचे नेते त्या ठिकाणी कमीत कमी दिवसाचे अठरा तास काम त्या करतायत आणि जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा मानून जनतेला केंद्रबिंदू मानून काम करतायत. जनतेचे अनेक प्रश्न, अनेक अडचणी सोडविण्याचा सपाटा मागील तीन वर्षापासून साहेबांनी लावलेला आहे. आपण पाहिलं आहे त्यांच्या मुख्यमंत्री काळामध्ये त्यांनी योजनांची सर्वसामान्य लोकांच्यासाठी योजनांची मालिकाच जणू काही चालू केलेली होती आणि एवढे जी आर आणि एवढ्या योजना आणि त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झालेली आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ना कुणी पाहिले ना कधी कुणी पाहिल असं मला वाटतं. त्याच्यामुळं जर का आपण ज्याची प्रेरणा म्हणून काम करतोय आणि ते नेतृत्व जर का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कष्ट करत असेल तर आपण सुद्धा त्यांचे कार्यकर्ते म्हणून आपण सुद्धा काहीतरी केलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि म्हणून आम्ही त्या पद्धतीनं आम्ही देखील एक छोटा छोटा असा प्रयत्न करतो आणि त्यातून आता यश येत चाललेलं आहे. हे यश खरं तर शिंदे साहेबांचंच आहे, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत, कारण आमच्याकडे बघून कोण येणार, परंतु शेवटी साहेबांचं काम पाहून शेवटच्या स्तरापर्यंतचा कार्यकर्ता ते हा आत्तापर्यंतचे मोठमोठे सगळे नेते हे एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाच्या प्रती आणि त्यांच्या कामाच्या काम करण्याच्या पद्धतीच्या मध्ये प्रे त्यांच्या प्रेमात पडलेले आहे.
दिवसेंदिवस या पक्ष शिवसे शिवसेनेमध्ये ती संख्या खूप वाढत आहे, त्यातच असा मोठा काँग्रेसला धक्का आहे. म्हणजे नेमकं काय म्हणजे काय आपल्या म्हणजे साहेबांकडे काय पाहिलं, म्हणजे साहेबांच्या कामा कार्य कार्यपद्धती नेमकी कशी त्यांना बरी वाटली?
काँग्रेस पक्षात आता बघा, प्रत्येक पक्षाला एक मोठी पार्श्वभूमी आहे. अनेक वर्ष प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांनी त्या त्या पक्षाची कार्यपद्धती पाहिलेली आहे आणि मागच्या अडीच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये आमची एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून शिवसेनेची कार्यपद्धतीने काम करण्याची पद्धत पाहिलेली आहे. आणि मग फरक कळण्या इतपत तर प्रत्येक माणसाला ज्ञान आहे आणि म्हणून हा फरक जे कधी पन्नास पन्नास वर्ष इतर पक्षांमध्ये ज्या पद्धतीनं कामं घडली नाहीत ते ह्या अडीच तीन वर्षामध्ये कामं होतात. म्हणजे इच्छाशक्ती जर असेल तर इच्छाशक्तीच्या जोरावर काम करता येऊ शकतं, हे त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलं. म्हणून लोक शेवटी लोक प्रत्येक लोकप्रतिनिधी कशासाठी लोकप्रतिनिधी होतो किंवा राजकारणात येतो, तर आपल्या भागातील अडचणी, आपल्या भागातील लोकांच्या समस्या सोडविण्यासाठी. आणि मग पन्नास पन्नास वर्ष जर का एका एका पक्षात राहून जर का आपल्या लो भागातली किंवा आपल्या लोकांच्या समस्या जर का सोडविल्या जात नसतील आणि इकडे अडीच तीन वर्षामध्ये जर का त्या ठिकाणी असं रातीत एखादं वातावरण बदलल्यासारखं जर का समस्या चुटकीसरशी जादूसरशी सुटत असतील तर मग शेवटी हे काही साहेब जादूगर तर नाही आहेत, व्यक्तीच आहेत आणि शेवटी काम करतायत. परंतु हे जर अडीच वर्षामध्ये होऊ शकते तर मागच्या पन्नास साठ वर्षामध्ये का झालं नाही असा हा प्रत्येक राज्यकर्त्याला प्रश्न पडलेला आहे. आणि मग प्रत्येक राज्यकर्ता म्हणतो अरे शेवटी आपण जनतेच्या कामासाठीच तर या ठिकाणी आलो आहे, तर पन्नास पन्नास साठ साठ वर्ष वाट पाहण्यापेक्षा जर का जनतेचे प्रश्न जर का या चुटकीसरशी सुटत असतील तर एकनाथजी शिंदे साहेबांबरोबरच आपल्याला गेलं पाहिजे. म्हणून आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावरती म्हणून शिवसेना पक्षामध्ये अनेक ओढ त्या ठिकाणी लागलेले, हे आपण तर झाकी आहे. मला वाटतं आणखी खूप मोठे भूकंप होतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला महाराष्ट्र हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून भगवामय झालेला दिसेल, शिवसेनामय झालेला दिसेल, धनुष्यमय झालेला दिसेल.
एक मुरब्बी राजकारणी म्हणून सिद्धाराम म्हेत्रे यांच्याकडे पाहिलं तर अक्कलकोट तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा जनसंपर्क त्यांचा आहे. माजी गृहराज्यमंत्री होते काँग्रेसच्या काळामध्ये. त्याचा शिवसेना पक्षाला सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीने आणि कसा उपयोग होईल?
सिद्धरामजी म्हेत्रे साहेब हे द्रष्टे नेते आहेत, प्रशासनाची जाण आहे. गेली एकोणीसशे सत्तावन्न पासून ते आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळपास ते त्रेचाळीस वर्ष आणि हे आता पुढचे पंचवीस वर्ष म्हणजे जवळपास सत्तर वर्ष, सत्तर वर्ष म्हणजे जवळपास चौथी पिढी आज त्यांची काँग्रेसमध्ये गेलेली आहे.
आहे.
आणि मग सत्तर वर्षातून त्यांना त्या ठिकाणी जर का पक्ष बदलायची वेळ काहीच गरज नव्हती, परंतु जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी आणि जनतेच्या आग्रहाखातर त्यांनी त्या ठिकाणी पक्ष बदलाचा निर्णय घेतला. परंतु पक्ष बदलत असताना शिवसेनाच का निवडली त्यांनी, हा सुद्धा त्या ठिकाणी मोठा संशोधनाचा भाग आहे. त्यांना अनेक पक्ष होते, अनेक मोठमोठे पक्ष होते, त्या पक्षाची का निवड त्यांनी केली नाही? तर जर का सत्तर वर्ष राजकारणाचा गाढा अनुभव असलेले, एक मास लीडर असलेले, मास बेस असलेले नेते आणि एवढी राजकीय परंपरा घराण्याला वारसाला वारसा असलेली सुद्धा त्या ठिकाणी ते करतात, म्हणजे कुठेतरी विचार केला पाहिजे. याच्यावरूनच मला वाटतं की शिवसेना पक्ष आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाबद्दल मला वाटतं याच्यापेक्षा काही वेगळं बोलायची गरज नाही आहे. त्याच्यामुळं आज त्यांनी जवळपास एक लाख मतं घेतलेली आहेत.
त्यांनी गृहराज्यमंत्रीपद भूषवलेलं आहे, ग्रामविकास मंत्रीपद भूषविलेलं आहे, अनेक काँग्रेसमध्ये जिल्हा प्रमुखाची पदं भूषविलेली आहेत, अनेक विविध चांगले नगराध्यक्षपद त्यांच्या वडिलांनी भूषविलेलं आहे सातलिंगप्पा म्हेत्रे साहेबांनी. आज त्यांच्या स्वतः त्यांनी एवढी मोठी पदं भूषविलेली आहेत. आणि म्हणून आणि जनतेची सेवा सत्तर वर्ष करतं माणूस, सत्तर सत्तर वर्ष एका एकाला राजकारणात सहन करतं, काम नसेल तर सहन करेल काय? आणि आज देखील त्यांचा एक वोट बँक आणि त्यांचा त्यांच्यावर प्रेम करणारा परिवार जवळपास आज लाखाच्या पटीत आहे. आज देखील एक लाख मतं त्यांना पडलेली आहे. त्याच्यामुळं आणि त्यांचा महाराष्ट्रभर ते लिंगायत समाजामधून येतात, कर्नाटकमध्ये त्यांचा परिवार पसरलेला आहे, महाराष्ट्रभर पसरलेला आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचा त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा एक आपल्याला आणि त्यांच्या महाराष्ट्रभर आणि कर्नाटकभर असलेल्या परिवाराचा फायदा नक्कीच पक्षाला होईल आणि आम्ही त्यांचं स्वागतच करतो. एक चांगला नेता त्या ठिकाणी आमच्या बरोबर जोडला गेला आहे, एक अनुभवी नेता जोडला गेला आहे, याचा मनस्वी आनंद आहे आणि त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांनी जो शिंदे साहेबांवरती विश्वास टाकून जो पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला आहे त्या निर्णयाला त्यांना त्या ठिकाणी आपण चूक केली नाही असं त्यांना किंचितही वाटणार नाही. उलट आपण एवढ्या उशिरा का आलो असं त्यांना त्या ठिकाणी वाटेल. इतक्या पद्धतीनं आम्ही त्यांचा चांगला सन्मान करू आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही बरोबर घेऊन काम करू.
सोलापूर जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनवण्यासाठी आणखीन धक्के पाहायला मिळतील.
हे बघा, काही गोष्टी वेळेच्या अगोदर बोलायच्या नसतात, त्या त्या वेळेलाच घडलेल्या बऱ्या असतात.
सांगायला असतं बोलायला गुप्त.
आज आपल्याला टी आर पी मिळण्यासाठी नक्कीच ही गोष्ट जरी महत्त्वाची असली, प्रथम न्यूज आपल्याला मिळावी अशी वाटत असली तरी सुद्धा एखादी गोष्ट जर काही एक्सपोज झाली तर त्याच्यामध्ये विघ्न येऊ शकतात.
हो.
या कारणास्तव काही गोष्टी झाकून ठेवायच्या. पण मी एवढंच या निमित्तानं म्हणेल की कालची सुनामी झाली, अनेक मोठे मोठे भूकंप होणं बाकी आहे आणि येणाऱ्या या महिन्याभराच्या काळामध्ये चांगले भूकंप झालेले दिसतील. आणि सोलापूर जिल्हा, मी मागेही म्हणलोय मागच्या महिन्यात की शिवसेनामय झाल्याशिवाय राहणार नाही, आणि आजही सांगतोय की येणाऱ्या महिन्याभरात सोलापूर जिल्हा हा शिवसेनामय झाल्याशिवाय राहणार.
pandharpur तालुक्यातील एका मोठ्या नेत्याचं नाव शिवसेनेच्या वेटिंग लिस्टमध्ये आहे, त्यांचा प्रवेश होईल काय? काय मत तुमचं?
आता काय आहे, कट्ट्यावरती अशी भाकीत केली जातात, कामाच्या निमित्तानं प्रत्येक पक्षातला नेता ज्याला पराभव आलाय तो पण, आणि जे विजयी झालेले विरोधी पक्षातले पण नेते, आणि असे सगळेच लोक नेते इझी ॲक्सेस असल्यामुळं अनाथांचे नाथ कुठलीही पक्षपात जात कुणाला विचारत नाहीत. कामाच्या निमित्तानं गेलाय तर कुठल्या पदाधिकाऱ्याची आपल्या शिफारशीची गरज नाही किंवा आमच्या आमदाराच्या शिफारशीची गरज नाही. साहेब त्या ठिकाणी साहेबाकडे कोणी गेलं तर साहेब भेटतात आणि त्यांनी काम सांगितलं तर त्याचं काम लगेच सोडवतात. त्याच्यामुळं प्रत्येक नेते मंडळी त्या ठिकाणी साहेबापर्यंत पोहोचतायत. कामाच्या निमित्तानं कुठला नेता साहेबाकडे गेला तर तो लगेच पक्षप्रवेशासाठीच आलाय असा त्याचा अर्थ होत नाही. त्याच्यामुळं अनेक आपल्या pandharpur तालुक्यातले असतील किंवा सोलापूर जिल्ह्यात अकरा तालुके आहेत, अकरा विधानसभा आहेत, त्या निमित्तानं सर्वच नेते त्या ठिकाणी साहेबाकडे जातात, काम करून घेतात आणि काम केल्यावर साहेबांच्या प्रेमात पडतात. शेवटी काय माणसाला काम महत्वाचं आहे ना, शेवटी कामासाठीच तर त्या ठिकाणी आपण बसलोय. त्याच्यामुळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा जो स्वभाव आहे त्या स्वभावामुळे लोक जातात, तर आपण लगेच त्याचा अर्थ तसं काढणं उचित होणार नाही. परंतु काय सांगावं, कोणी आणखीन pandharpur तालुक्यातले प्रेमात पडले तर उद्या एक दोन चार महिने दोन चार दहा पंधरा दिवसामध्ये आणखीन काही तसं प्रेमात पडलेला तुम्हाला एखादा दिसेल आणि मला देखील तो तर सरप्राईज असेल माझ्यासाठी सुद्धा.
भेटू शकते, नेता दिसेल.
त्याच्यामुळं मला वाटत नाही की बाबा त्याच्यावर काही फार बोलणं उचित होईल.